हॅलो, मी सिया, प्रबीरची बहीण. आणि Prabir is, I don't know.
Prabir very mischievous आहे. तो खूप प्रेम करतो, पण ॲट the same time खूप त्रास पण देतो. आणि
तो नाही प्रेम करत, फक्त त्रास देतो, फक्त त्रास देतो. हो.
आणि अंडरस्टेटमेंट.
आणि तेव्हा त्याला काहीच पाहिजे, फक्त ताई म्हणतो, अदरवाईज फक्त सियाच म्हणतो. या, पण आहे तो खूप गोड आहे तो.
माझा चिरंजीव प्रबीर, लाडकं शेंडेफळ आमचं, त्याचा आज व्रतबंध आहे.
प्रबीर सुबोधचा आणि माझा दुसरा मुलगा आणि आमचं शेंडेफळ. सासऱ्यांच्या आग्रहाखातर आम्ही ठरवलं की लवकरात लवकर मुंज करायची अशी त्यांची इच्छा आहे. सो सिंगापूरहून सगळं मॅनेज करून समीर सोनालीच्या मदतीने एवढा मोठा घाट घातला आहे आणि hoping for the occasion to be memorable for everybody.
खूप छान वाटतं आहे तुम्ही सगळे आल्यामुळे वगैरे. तुमचा आशीर्वाद त्यावर नेहमी राहू दे. माझी बहीण सोनाली काळुसकर, लग्नानंतर स्नेहा पुराणिक, आईसारखीच आहे, त्यामुळे सगळी तयारी तिनेच केलेली आहे.
माझा भाऊ बहिणी माझे अतिशय लाडके. खूप छान वाटतंय की सिंगापूरहून आपल्या पुण्यामध्ये येऊन इतकं सुंदर छान, इतकं सुंदर फंक्शन छान करता आहेत. एक संस्कार म्हणून खूप छान होतो आहे. आणि आमचा प्रबीर म्हणजे राशीप्रमाणे खरंच वृषभ राशीचा आहे, अतिशय आवड. सो तो अगदी एन्जॉय करतोय. खूप मस्त वाटतंय. आईची आठवण येते, पण सगळ्यांचे आशीर्वाद आहेत, सगळे आहेत, मस्त. Thank you.
ईश्वराचा लेश मिळे तरी, ईश्वराचा ईश्वराचा लेश मिळे तरी, ईश्वराचा लेश मिळे तरी, मूढ यत्न शेवटी जातो, मूढयत्न शेवटी जातो. या न्याये बलवत् कवी निजवा पुष्पी रसिकाचन करितो. या न्याये बलवत् कवी निजवा पुष्पी रसिकाचन करितो. पंचतुंड नररुंड मालधर, पंचतुंड नररुंड मालधर, पार्वतीश आदि नमितो. विघ्नवर्गनग भग्न कराया विघ्नेश्वर गणपती मगतो.
कस्तुरीचा दरवळ हा, कस्तुरीचा दरवळ हा भारी अंबरा, मुंजीच्या शकुनाने हर्ष दाटला, आशीर्वचनांचा चैतन्य सोहळा. कुर्यात् पटोर्मङ्गलम्, कुर्यात् पटोर्मङ्गलम्, कुर्यात् पटोर्मङ्गलम्, कुर्यात् पटोर्मङ्गलम्. तनननो तनननो तनन देरे नदी तन, तनननो तनननो तनन देरे नदी तन.
ईश गिरीश नरेश परेश महेश विलेशय भूषण भो साम्ब सदा शिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम्. उमया दिव्य सुमङ्गल विग्रहया लिङ्गित वामाङ्ग विभो साम्ब सदा शिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम्. दूरीकुरु मामज्ञमनाथं दूरीकुरु मे दुरितं भो साम्ब सदा शिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम्. शिवाय नमः ॐ शिवाय नमः शिवाय नमः ॐ नमः शिवाय शिवाय नमः ॐ शिवाय नमः शिवाय नमः ॐ नमः शिवाय.
सूरनिरागस हो गणपती सूरनिरागस हो सूरनिरागस हो गणपती सूरनिरागस हो शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक ओंकार गणपती ओंकार गणपती अधिपती सुखपती छंदपती गंधपती लीन निरंतर हो, लीन निरंतर हो. सूर निरागस हो.
मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं. मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं. दान घेता नाही झोळी हवी रिकामी, भरता भरता थोडी पुन्हा वाढलेली. आपण फक्त घेताना लाजायचं नसतं. मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं.